तिथंच टाका घेऊन, असं करू नका, गाडीतच टाका. 5-10 रुपयाचं डस्टबिन येतं, लय महाग येत नाही, ते एखादी फुटलेली बादली राहते आपली, त्याच्यात टाका. हॅलो, हा हॅलो, बरं का ताई? या.
ए, आता नका देऊ.
कृष्णा आहे ना, कृष्णा.
हो, बस बस.
बरं पण टाकू नका.
आता इकडून एवढं झालं, इकडे काही चला बाबा श्री, चला हे पाहिलं.
हॅलो,
हा बोला ना.
हा, पण मग तरी सांगून घ्या.
फोन करतो टोपी घाल, टोपी घाल.
मला टोपी घालू द्या भाऊ माझी. तुम्ही हा जो कचरा टाकायला जाता ना, तो टाकायला नका जाऊ तिथं. तुमच्याकडे डस्टबिन असेल, त्याच्यात 2 दिवस साचवा. दिवसाआड गाडी येते, त्याच्यानंतर तो गाडी टाका, त्या जागेवर साफ केलेला नका टाकू. हा, काय म्हणता, काय म्हणता? नाही, नाही, तुम्हाला दोष नाही देऊ राहिलो कोणी, सांगू राहिलो नका करू, आपलंच आहे. आणि काही दिवसानंतर आबा QR लावेले, गाडी नाही आली ते हा स्कॅन करायचा.
माहिती मी कामाला आहे ना.
आणि मग आता काय, तुम्ही जनजागृती करा थोडीशी.
आज ऐकलं पाहिजे.
हो, काढून घ्या ना. नाही हो, इकडे कशाला ठेवत्या? अहो हो, ऐकू येतं का तिथपर्यंत?
जाऊ ना त्या टायमाला तुम्हाला आम्ही जागा मोकळी करून देऊ.
इथं आता साफसूफ झालेली आहे. आपल्या घरात डस्टबिन घ्या, दिवसाआड गाडी येते, त्या गाडीत तो कचरा टाका, खाली टाकू नका हा ते, बरं का?
कचरा कुठे फेकायचा नाही, डस्टबिन मध्ये ठेवायचा.
अजून थोडा
ये इकडे पाठी मग ये.
ऐका सांगा,
काय नाही, डस्टबिन घ्या एखादं.
डस्टबिन आहे आमच्या इथं आणि आमचा कचरा इकडे जातो.
अहो पण तिकडे नका टाकू, ऐका ना, पुढेच नका टाकू.
हा हा
गाडी येते 2 दिवसाला, त्या गाडीत टाकायचं.
हा, चालेल चालेल.
हे बा, पुढे टाकलं तर शेवटी आपलाच परिसर खराब होतो,
हा आपलं हा तेच मग
तिकडे काय नाही, ते तिकडून तिकडे चला, तिकडे या, इकडे या.
बरोबर? आणि हे आहे ना, हे आपल्यासाठी.
आपल्यासाठी मग मी तेच म्हणते.
तुम्ही टाकते म्हणून आम्ही नाही आलो तुमच्याकडं.
हा नाही नाही, हा, सगळ्यांचं चांगलं व्हावा, चांगलं आम्ही तेच म्हणणं आहे आमचं.
विषय कसा आहे तर कोण, हा सगळ्यांचं चांगलं काय होतं, ठीक एवढं सांगायचं.
हा, हा, इकडे मध्ये मध्ये.
नमस्कार, ऐका ना, एवढं साफसूफ केली आपण शहरात, जो काय घरातला कचरा राहील तो एका डस्टबिनमध्ये साचवायचा आणि गाडी येईल त्या गाडीमध्ये टाकायचा. हा, एवढं करा.
हा हा
हा, आणि आपला परिसर आपणच स्वच्छ ठेवू शकतो, लोकांवर दोष देऊन उपयोग नाही.
हा हा
हा, आपले लहान लहान लेकरं बाळ आहे घरामध्ये. ठीक. हा, अजून कोण?
आणि इकडे बघा झाली यांचा इकडेच आहे आता काय.
इकडेच आहे आमचे कचरे इकडेच आहे, पण ते तिथं जसं काही करायचं.
हा जो कचरा निघतो ना आपल्या घरातला, एका डस्टबिन मध्ये साचवायचा.
ते डब्यामध्येच जात.
बस बस. गाडी आली का?
हे बा ते डबा आहे, हा डबा आहे.
ऐका ना, ऐका ना, माझं ऐकून घ्या पहिले. दर 2 दिवसाला गाडी येते. हा, एक दिवस आड येते.
आणि हे बा ते लावेले पाय.
नाही आता एवढा वास येण्यापेक्षा थोडासा घरात येईल. शिळा अन्न आपण 2 दिवस घरात ठेवतो. काय गाड्यांचा प्रॉब्लेम आहे, एकदा वाढलाय का मग रोज गाडी आहे पहिल्यासारखी.
काही नाही, तो कचरा होत होता ना, साफ करून घेतला. तुम्हाला जो वास बीस येत असेल.
इकडे पण असंच आहे. हे पहा ना इकडे.
तुम्ही एक काम करा, ही सुरुवात करा घरातून, ते पण साफ करून घ्या.
आम्ही सुरुवात आहे, आमचं डस्टबिन राहतो.
ऐका ना, प्रत्येक जण जर असं म्हणत असेल तर तिथं कचरा मग आम्ही येऊन टाकतो का?
साचून ठेवा, साचून ठेवा, डस्टबिन भरोसतो.
नाही ना.
आम्ही टाकतच नाही
फक्त
हा.
कचरा.
ऐका ना.
गाडी आली का.